नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. एका शेतकऱ्यानं मोसंबी आणि संत्रा विक्रीसाठी पुण्याच्या बाजार समितीत आणला होता, पण तिथं शेतकऱ्याला डमी आडत्यानं मारहाण केली. त्यामुळे पुन्हा एकदा डमी आडत्याचा मुद्दा चर्चेत आलाय. आता तुमच्यातल्या काही जणांना असा प्रश्न पडला असेल की डमी आडते म्हणजे काय आणि त्यानं शेतकऱ्याला मारहाण का केली, प्रकरण नेमकं काय होतं? तर हीच आहे आजची सर्वात मोठी बातमी, जी मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यासोबतच कारखान्यांनी एफ आर पी का थकवला, दूध अनुदानापासून शेतकरी वंचित का राहत आहेत, या बातम्यांचा आधी आढावा घेऊया. आजची पहिली बातमी, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील झाल्टा गावातील शेतकऱ्यांनी विमा कंपनीच्या कार्यालयासमोर बुधवारी म्हणजेच सहा मार्च रोजी गाजर दाखवा आंदोलन केलं. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना विमा मिळावा यासाठी झाल्टा फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यावर विमा कंपनीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा जमा करण्यात येईल असं सांगितलं होतं. त्यासाठी पंधरा फेब्रुवारी ते पाच मार्चचा कालावधी कंपनीकडून सांगण्यात आला होता. पाच मार्च तारीख उलटून गेली, त्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचं कार्यालय गाठलं. कार्यालयात कंपनीचा एकच कर्मचारी होता, याबद्दल काहीच माहीत नसल्याचं त्याच्याकडून सांगण्यात आलं. त्यामुळे शेतकऱ्यांनी गाजर दाखवा आंदोलन करत पीक विमा कंपनीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
जर येत्या आठ दिवसात आमच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे जमा नाही झाले तर आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी समोर आमरण उपोषण करणार आहोत.
दुसरी बातमी, राज्यातील खासगी आणि सहकारी दूध संघांनी दूध दर फरक दर देण्यास सुरुवात केली आहे, पण कमी दूध दर देण्याचा प्रकार काही दूध डेअरी चालकांनी सुरू केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. तीन पूर्णांक दोन फॅट आणि आठ पूर्णांक तीन एस एन एफसाठी सत्तावीस रुपये दर देणं बंधनकारक आहे, पण काही प्रकल्पांनी सत्तावीस रुपये दर शेतकऱ्यांना दिलाच नाही. निश्चित केलेला फॅट आणि एस एन एफ गुणप्रतीच्या निकषात नसलेलं दूध मध्यस्थी मार्फत विकलं जातं. त्यामुळे मध्यस्थांची यंत्रणा अनुदान शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दूध अनुदानापासून कमी दरामुळे वंचित राहावं लागणार आहे. राज्यात दूध दराला आधार मिळावा यासाठी पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. आता आजची तिसरी बातमी, इथेनॉल निर्मितीला घातलेला लगाम आणि साखर निर्यातीवरील बंधनांमुळे शेतकऱ्यांना फटका बसतोय. राज्यातील दोनशे सहा पैकी एकशे चौदा कारखान्यांनी दोन हजार कोटी रुपयांची शेतकऱ्यांची एफ आर पी थकवली आहे. केंद्र सरकारने इथेनॉल निर्मितीचा आवळलेला लगाम, साखर निर्यातीवरील बंधनं आणि साखरेच्या किमान विक्री दरात वाढ न केल्यानं कारखानदारांची आर्थिक कोंडी झाली आहे. राज्यातील साखर कारखाने एफ आर पीची रक्कम देण्यासाठी कर्ज काढतायत. राज्य सहकारी बँकांकडून कारखान्यांना कर्ज दिलं जातं, त्यासाठी तारण म्हणून साखर असते. पण बाजार साखरेचे दर कमी झाल्यामुळे साखरेच्या मूल्यांकनात प्रति क्विंटल शंभर रुपये कपात केली आहेत. तर दुसरीकडे इथेनॉल निर्मिती आणि साखर निर्यातीवर बंधन आहेत. यंदाच्या गाळप हंगामात राज्यातील दोनशे सहा कारखान्यांनी आठशे चोवीस लाख टन ऊसाचं गाळप केलं, पण एकशे चौदा कारखान्यांनी फेब्रुवारी अखेरपर्यंत दोन हजार पासष्ट कोटी रुपयांचा शेतकऱ्यांचा एफ आर पी थकवलेला आहे. आता चौथी बातमी, कापूस आणि तागाचे भाव किमान आधारभूत किमतीपेक्षा म्हणजेच हमी भावापेक्षा कमी झाल्यास केंद्र सरकार कापूस आणि तागाची खरेदी करेल असं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी बुधवारी म्हणजेच सहा मार्च रोजी जाहीर केलंय. ते वस्त्रोद्योगाच्या एका कार्यक्रमात बोलत होते. ते म्हणाले, केंद्र सरकार कापूस आणि कापसाचं उत्पादन वाढवण्यासाठी काम करत आहे. शेतमालाची निर्यातीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दर्जेदार बियाणं आणि खतं शेतकऱ्यांना सरकार देत आहे असा दावाही गोयल यांनी केलाय. पुढे त्यांनी देशातील कापड उत्पादन वाढल्यानं उत्पन्न वाढेल, रोजगाराच्या संधी खुल्या होतील आणि देशाला आत्मनिर्भर बनवता येईल असंही सांगितलं. यावेळी त्यांनी वस्त्र उद्योगाला चालना देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचंही नमूद केलं. आता आजची सर्वात मोठी बातमी, अहमदनगर जिल्ह्याचा पाथर्डी तालुक्यात एक गाव आहे ज्याचं नाव आहे करंजी. या गावात आदिनाथ गायकवाड नावाचे शेतकरी राहतात. त्यांच्याकडे मोसंबी आणि संत्र्याच्याही बागा आहेत. गायकवाड यांनी शुक्रवारी पुण्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत संत्री आणली होती विक्रीसाठी. आता बाजारात गेल्यावर चौकशी तर करतोच ना आपण, तशीच चौकशी गायकवाड यांनीही बाजार समितीत मोसंबीच्या भावाबद्दल सुरू केली. अशी चौकशी करण्याचं ठरवलं. मग ते गेले एका आडत्याच्या गाळ्याकडे. आडत्याला त्यांनी मोसंबीच्या भावाबद्दल विचारपूस केली. दोघांची चर्चा सुरू होती. गायकवाड म्हणत होते, डमी आडत्याकडे मोसंबीला लईच कमी भाव मिळतोय. गायकवाड यांचं वाक्य तोंडातून बाहेर पडलं तसं मागे एक डमी आडत्या उभा होता. आता प्रश्न पडला असेल तुम्हाला असा की आडत्या माहिती आहे, पण हा डमी आडत्या म्हणजे कोण असतो? तर डमी आडत्या म्हणजे शेतकरी आणि आडत्यातला दलाल असतो, ज्याला चवली दलाल असंही म्हणतात. मग आता प्रश्न असाही पडला असेल की बाजार समितीत आडत्या असताना या डमी आडत्याची काय गरज? तर त्याचं कारण म्हणजे पुणे बाजार समितीमध्ये आडत्याला मदतीसाठी दोन मदतनीस ठेवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. डमी आडते शेतकऱ्यांकडून माल खरेदी करतात आणि त्याची किरकोळ विक्रेत्याला विक्री करतात. पण या डमी आडत्याकडून मात्र शेतकऱ्यांची लूटच होते. आडत्यापेक्षा डमी आडते कमी भाव देतात हेही उघड सत्य आहे. त्यामुळे पुणे बाजार समितीत या डमी आडत्याची संख्या वाढून बसली आहे आणि त्याचा जाच शेतकऱ्यांना होतोय. तर असा असतो डमी आडत्या. आता क्लिअर झालं, पुढे जाऊया. तर डमी आडत्यासमोर मोसंबीच्या भावावरून गायकवाड आडत्यासोबत चर्चा करत होते. ते ऐकलं डमी आडत्यानं आणि डमी आडत्यानं शेतकऱ्याला थेट मारहाण करायला सुरुवात केली. आधी शेतकऱ्याला लाथा मारल्या, मग कानशिलातही लगावली. त्यावरून बाजार समितीत एकच गोंधळ उडाला, पण प्रशासनानं शब्दही काढला नाही. उलट किरकोळ प्रकरण आहे म्हणून मोडीत काढण्याचा सुरुवातीला प्रयत्नच केला गेला.
मागच्या तीस वर्षांपासून शेतकरी गायकवाड या बाजार समितीत आपला माल विक्रीसाठी आणतात, पण हा प्रकार पाहून ते घाबरले होते. डमी आडत्यानं मारहाण करूनही त्याविरुद्ध तक्रार करण्याची त्यांना भीती वाटत होती. शेवटी पत्रकार आणि काही शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन प्रकरण लावून धरलं. बाजार समितीच्या संचालकांना या प्रकरणाची दखल घ्यायला भाग पाडलं. त्यातही दोन तीन दिवस बाजार समितीच्या प्रशासकाकडून चालढकल केली गेली, पण प्रकरण अंगलट येईल असं दिसताच शेवटी आज बेकायदेशीर पंधरा डमी आडत्यांना दंड केलाय. तर सभापती काळभोर यांनी बाजार समिती शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा असल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. ते म्हणाले, पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांची बाजार समिती आहे, त्यामुळे शेतकऱ्यांवर अन्याय झाला तर न्याय मिळवून देण्याची आमची जबाबदारी आहे. कुठल्याही दबावाला बळी न पडता शेतकऱ्यांनी तक्रार करावी. बाजार आवारात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत असं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप काळभोर यांनी स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून बाजार समित्या उभारल्या गेल्यात, पण याच बाजार समित्यांमध्ये आडते, व्यापारी आणि खरेदीदारांनी शेतकऱ्यांना लुटून मारहाण करणाऱ्यांना पोचले. त्यामुळेच तर शेतकऱ्याला मारहाण करणारे गुंडही पोचले जाऊ लागलेत. खरं तर बाजार समिती प्रशासनानं तातडीनं या प्रकरणात हस्तक्षेप करून डमी आडत्यांवर कठोर कारवाई करायला हवी होती, पण ते राहिलं बाजूला आणि कठोर कारवाई न करता या विषयांवर पडदा टाकण्याचा प्रयत्नच अधिक प्रमाणात केला गेला. या बातम्यासोबत, या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. तुम्हाला या डमी आडत्यांबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.